जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे शेतकऱ्यांना दिलं आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा देखील पोहोचवण्याचं काम हे आपल्या सरकारने केलंय. मागेल त्याला सौर कृषी पंप आज आपण देतो आहोत आणि एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून एक नवीन गिनीज बुकचा रेकॉर्ड आपण तयार केलेला आहे. बंधू भगिनींनो, मी अजून जास्त या ठिकाणी बोलणार नाही. खरं म्हणजे एक वर्ष पूर्ण झालं आहे, काय काय सांगावं आणि काय काय नको असं मला झालेलं आहे. पण आज सौर पंपाचा आणि कृषीचा कार्यक्रम आहे म्हणून कृषीबद्दलच्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आपल्याला माहिती आहे, यावेळेस शेतकरी आमचा अडचणीत आला, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने शेतकऱ्याचं नुकसान झालं. जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे शेतकऱ्यांना दिलं आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा देखील पोहोचवण्याचं काम हे आपल्या सरकारने केलंय. मी आज एवढंच सांगतो, हे सरकार शेतकऱ्यांप्रती समर्पित आहे आणि जोपर्यंत माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम होत नाही, जोपर्यंत तो शाश्वत शेतीकडे त्या ठिकाणी वळत नाही, जोपर्यंत त्याची शेती फायद्याची होत नाही, तोपर्यंत आमचे प्रयत्न हे असेच सुरू राहतील, हा विश्वास मी आपल्याला देतो. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.